आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
2200 रुपये, 51, 2300, 51, 2400, 51, 2500, 51, 2600 रुपये, 51 रुपये, 2700, 2800, 2900, 3000 रुपये, 3000, 3100, 3151, 61, 71, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, यस मार्का. 1000 रुपये, 1100, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1500, 1600 रुपये, 1700 रुपये, 51, 1800, 10, 51, 1900, 2000 रुपये, 2000 रुपये, यस मार्का. 1000 रुपये, 1100 रुपये, 51 रुपये, 1200, 10, 51, 1300, 1351, 61, 71, 1400 रुपये, 1151 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1550 रुपये, यस मार्का. बोला गोटी माल. 300, 400 रुपये, 500 रुपये, 51, 61 रुपये, 71 रुपये, 600, 610, 51, 61, 71, 700, 11, 51, 800 रुपये, 10, 51 रुपये, 900, 951, 61, 71, 1000 रुपये, 1010, 20, 30, 40, 1050, 60, 70, 75, 1100 रुपये, 1100 रुपये, यस मार्का. 700, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 10, 51 रुपये, 61 रुपये, 71, 1100 रुपये, 1100 रुपये, SK. 200, 300 रुपये, 51 रुपये, 400, 10, 51, 61, 71, 500 रुपये, 511, 21, 51, 61, 71, 600 रुपये, 610, 20, 30, 40, 650, 60, 70, 75, 700 रुपये, 7, 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 51, 2300, 10, 51, 2400, 51, 2500 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 2600, 10, 51, 2700, 51, 2800, 3000, 3100, 3200, 3300, 3400, 3500, 51, 3600, 51, 3700, 3800, 51, 4000, 4000, 4051, 61, 71, 4100 रुपये, 4151, 4200 रुपये, 4251, 4300 रुपये, 4300 रुपये अमोल.
2000, 2100, 2200, 51, 2300, 51, 2400, 51, 2500, 51, 2600, 51, 2700 रुपये, 51, 2800, 2900, 3000 रुपये, 3000 रुपये यस मार्का. 1500 रुपये, 1600 रुपये, 1700, 1800 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये, 51, 2100, 51, 2200, 51, 61, 71, 2300 रुपये, 51, 2400 रुपये, 2400 रुपये यस मार्का. 1000 रुपये, 1100 रुपये, 51 रुपये, 1200, 51, 1300, 10, 51, 1400 रुपये, 51, 1500 रुपये, 51 रुपये, 1600 रुपये, 1610, 11 रुपये, 21 रुपये, 31, 51 रुपये, 100 रुपये, 71 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये यस मार्का. 700, 800 रुपये, 900 रुपये, 51 रुपये, 1000 रुपये, 1011, 51 रुपये, 61 रुपये, 71, 81 रुपये, 1100 रुपये, 11, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 1200 रुपये, 1211, 21, 31, 51, 61, 71, 81, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये यस मार्का. बोला. 1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1251, 61, 71, 81 रुपये, 1300 रुपये, 1310, 20, 30, 40, 1350, 60, 70, 75, 75, 1400 रुपये, 1400 रुपये SK. 200, 300 रुपये, 400 रुपये, 51, 500 रुपये, 10, 51 रुपये, 600, 11, 51 रुपये, 700 रुपये, 711, 21, 31, 700 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 3000 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 3300 रुपये, 3400 रुपये, 3500 रुपये, 3600 रुपये, 3700 रुपये, 3800 रुपये, 3900 रुपये, 4000 रुपये, 4000, 4100 रुपये, 51 रुपये, 4200 रुपये, 4300 रुपये, 4300 रुपये अमोल. 2000 रुपये, 2100, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400, 2500, 2600 रुपये, 2700 रुपये, 51 रुपये, 2800 रुपये, 51 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये यस मार्का.
बोला. 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 2000 रुपये, 2100 रुपये, 51 रुपये, 2200 रुपये, 51 रुपये, 2300 रुपये, 51 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये.
1600, 1800, 2100, 51, चला 2200, 51, चला 2300, 51, 2400,
यस मार्का. बोला.
1100, 1200, 51, 51, 1500, 51,
1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 51 रुपये, 1400 रुपये, 51 रुपये, 1500 रुपये, 51 रुपये, 1600 रुपये, 1651, 171, 1700 रुपये, 1700 रुपये डबल एस.
51, 1700,
बोला. 8 झाले. 1000 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1100 रुपये, 10 51 रुपये, 61 रुपये, 1200 रुपये, 1251 रुपये, 61 71 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1360 रुपये, 1360 रुपये.
51, 51, 51, 1300, 1350 देऊन टाका.
यस मार्क. बोला करडा.
या.
चल भाई जरा माल दिखाना जरा इधर नजदीक आके. बोला शेख. 1000 रुपये, 51 रुपये.
1100, 61,
खरडा खरडा खरडा.
1161, 61, करा 1161, 71, 1200,
1100 रुपये. खरडा माल. 1161 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 1200 रुपये.
11, 1211, 11, 21, 41, 61,
खरडा माल. 1211 रुपये, 21 रुपये, 31 रुपये, 41 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये.
1300 रुपये,
SK. बोला.
500,
500 रुपये, 51 रुपये, 600, 11 51 रुपये, 700 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71, 81 रुपये, 800, 810, 20, 30, 40, 850, 60, 70, 75, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये.
11, 11, 51, 71, 10, 50.
SK.